आरक्षण बचाव यात्रेचे प्रकाश आंबेडकरांचे शरद पवारांना निमंत्रण. राज्यामध्ये सध्या तापलेला मुद्दा म्हणजे आरक्षण. तो ओबीसी आणि मराठा या दोनही समाजामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर वातावरण तापलेले आहे. यामध्ये आता प्रकाश आंबेडकरांनी आरक्षण बचाव यात्रा काढली आहे. या यात्रेचे शरद पवारांनाही निमंत्रण दिले आहे. यापूर्वी ओबीसी नेते छगन भुजबळ यांनाही त्यांनी निमंत्रण दिले होते. आरक्षणाच्या मुद्द्यावरून prakash ambedkar ही यात्रा 25 जुलैपासून चैत्यभूमी, फुलेवाडा आणि कोल्हापूर येथून या यात्रेला सुरुवात करणार आहे. यात्रा राज्यभर गावाखेड्यात, शहरामध्ये सभा आणि ओबीसींमध्ये जनजागरण करण्याचा त्यांचा उद्देश आहे. या यात्रेमध्ये काही प्रमुख मागण्या ठेवण्यात आल्या आहे. यामध्ये SC ST विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे. ओबीसी SC STंना पदोन्नतीमध्ये आरक्षण मिळणे, 100 खासदार निवडून आणणे आणि बनावट कुणबी प्रमाणपत्रे रद्द करणे अशा काही प्रमुख मागण्या घेऊन prakash आंबेडकरांनी ओबीसी आरक्षण प्रकाश आंबेडकरांनी आरक्षण बचाव यात्रा काढली आहे. तर या यात्रेचे निमंत्रण छगन भुजबळ, शरद पवार, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, लक्ष्मण हाके आणि इतर महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांना दिले आहे. यावर आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.